नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गोकुळाष्टमीनिमित्त मस्त असे मथुराचे पेढे तयार करणार आहोत. तयार करणार म्हणजे केलेले आहेत. तुम्ही बघू शकताय, खूप म्हणजे खूप छान दिसतात आणि चवीला तर एक नंबरचे झालेले आहेत. त्यासाठी मी इथे एक कप घेतला आहे, मेजर कप. तो भरून आपण मिल्क पावडर घेणार आहोत. एव्हरीडेची मिल्क पावडर घेतली मी एक कप भरून. आता आपण गॅसवरती पॅन ठेवूया आणि पॅनमध्ये एक चमचा तूप घालूया. तूप वितळलं की त्याच्यामध्ये आपण जी मिल्क पावडर घेतली ती घालूया आणि गॅस एकदम बारीक करायचा आणि सतत हलवत राहत ही मिल्क पावडर आपण भाजून घेणार आहोत. गॅस एकदम स्लो करायचा. 7 ते 8 मिनटं लागतात मिल्क पावडर स्लो गॅसवरती भाजायला. त्याचा कलर बदलेपर्यंत आपण ही मिल्क पावडर भाजून घेणार आहोत. सतत हलवत राहायची, नाही तर ती पॅनला लगेच चिकटते. तुम्ही बघू शकताय, थोडा थोडा कलर तिचा बदलत चाललेला आहे, पण अशीच सारखी हलवत राहून आपल्याला ती चांगली भाजून घ्यायची आहे. अशीच आपण 7 ते 8 मिनटं ही मिल्क पावडर भाजून घेणार आहोत. हलवायचं अजिबात सोडायचं नाही, नाहीतर ती करपू शकते, मग त्याची टेस्ट बिघडून जाते. तर इथे तुम्ही बघू शकताय, मस्त कलर आलेला आहे. आता इथे मी अर्धा कप दूध घेतलं आहे, त्यातलं आपण थोडं थोडं दूध घालून ही मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. थोडी थोडी घालायची आणि व्यवस्थित हलवत राहायचं. त्याचे जे गठ्ठे झालेले आहेत ते मोकळे करून घ्यायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचं सगळीकडून. आता जे राहिलेलं दूध आहे थोडंसं ते पण आपण त्यात घालूया आणि पुन्हा सगळं मिश्रण मिक्स करूया. व्यवस्थित सुट्टं करून घ्यायचं. आता आपण गॅस बंद करूया. मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे आणि पॅन गरम आहे, त्याच्यामुळे एक मिनिटभर आपण हे मिश्रण असंच हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खाली करपू शकतं. असं आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. मस्त वास सुटला एकदम भाजल्याचा आणि कलर पण छान आला आहे. आता हे गार झाले ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हळूहळू सगळं मिश्रण एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. इथे मी थोडीशी साखर घेतली जाडसर अशी वाटून, एकदम बारीक पावडर नाही करायची, रव्यासारखी थोडी जाड ठेवायची आणि ती 2 चमचे आपण आपण जो मावा तयार केला त्याच्यामध्ये घालणार आहोत. 2 चमचे घालायची, कारण मिल्क पावडर पण गोड असते, म्हणून जास्त गोड नको. तुम्ही पाहिजे तर टेस्ट करून बघा. पाव चमचा वेलची पावडर घातले आणि इथे मी थोडंसं जायफळ घेतलं आहे, ते आपण ताजं ताजं किसून त्याच्यामध्ये घालणार आहोत. एक पाव चमचा जायफळ आपण किसून त्याच्यामध्ये घालूया. आता हे मिश्रण आपण सगळं हाताने एकजीव करून घेऊया. आपण जो मावा केला त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित साखर, वेलची पावडर, जायफळ मिक्स करून घ्यायची, म्हणजे पेढे चवीला खूप छान होतात. असं हे आपलं मिश्रण आपण हातानेच एकजीव करून घेऊया. छान मिश्रण मिक्स झालेलं आहे, त्याचे पेढे पण छान तयार होत आहेत. आता इथे मी एका प्लेटमध्ये आपण जी साखर घेतली ती थोडीशी प्लेटमध्ये टाकून घेते, म्हणजे त्याच्यावरती आपण पेढा ठेवून फिरवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय मी इथे एक पेढा बनवून ठेवला आहे गोल, पण असाच ठेवला की तो ताटाला चिकटतोय, म्हणून आपण पेढा तयार झाला की ह्या साखरेच्या मिश्रणामध्ये टाकणार आहोत आणि सगळीकडून त्याला साखर लावून घेणार आहोत. असं साखर लावून सगळीकडून घ्यायची आणि एक्स्ट्रा अशी साखर आहे ती अशी हातावर घेऊन काढून टाकायची. मी तुम्हाला आणखीन एक पेढा करून दाखवते. जर तुमच्या हाताला मिश्रण चिकटत असेल तर थोडासा तुपाचं बोट घ्यायचं आणि त्याच्याने पेढे वळायचे की छान वळले जातात. असा आपला दुसरा पेढा पण तयार झाला आहे, तो पण आपण साखरेमध्ये घोळवून वेगळ्या प्लेटमध्ये ठेवून देऊया. असे मी सगळे पेढे आता तयार करून घेते. मस्त पेढे तयार होतात. आपण जे हे मिश्रण घेतलं एक कपाचं, त्याच्यामध्ये बरोबर मध्यम आकाराचे 20 पेढे तयार होतात. मी आता सगळे पेढे तयार करून घेतलेले आहेत. साखरेमध्ये घोळवून एका प्लेटमध्ये आपण ते काढून घेऊया. असे आपले पेढे सगळे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त असे पेढे दिसत आहेत, मीडियम साईजचे. लहान केलात तर आणखीन जास्त पेढे होतील. मी इथे थोडेसे बदामाचे काप घेतलेत करून, ते एक एक वरून गार्निशिंगसाठी लावलं आहे. असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत.